उल्हास नदीची आपण आज अव-, अवस्था पाहिली असेल की नदी बोलायला देखील वाईट वाटतं, एकदम गटरगंगा अशी परिस्थिती झालेली आहे. तर ही उल्हास नदी आपण शुद्धीकरण करून जेही कल्याण किंवा भिवंडीचं पाणी असेल जे त्या नदीत जात असेल तर त्या नदीचं ते पाणी फिल्ट्रेशन करून जर आपण सोडलं तर आजूबाजूच्या गावांना देखील शेतीसाठी किंवा इतर गोष्टीसाठी पाणी वापरता येईल आणि नदीचं देखील शुद्धीकरण होईल. आज आजूबाजूला राहणाऱ्या लोकांची देखील एवढी वाईट अवस्था आहे, एवढी दुर्गंध येते की आपण स्वतः कल्याणवाले सगळे अनुभवतात. आपण उल्हासनगरच्या अगोदर जाताना जी नदी लागतो तिथं नेहमीच वालधुनी नदी, तिथं नेहमीच पूर परिस्थिती निर्माण होते. खरं म्हटलं तर या नदीची खोली ही कधीच वाढवायला हवी होती, परंतु ती वाढलेली नाही.